लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा केलेली आहे. आता कोणती घोषणा केलेली आहे तसेच अजित पवार यांनी काय म्हणलं आहे ते देखील माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नेमकं काय म्हणाले अजित पवार हे आपण जाणून घेऊया. तर माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत चालूच राहणार आहे, काळजी करू नका. फक्त त्याचा लाभ गरजू महिलाला मिळाला पाहिजे. जी व्यक्ती श्रीमंत आहे, टॅक्स भरते, नोकरी आहे, जिचा ऊस चांगला जातो त्याच्याबाबत वेगळा विचार करणार आहे. पण ही योजना ज्या मायमाऊलीपर्यंत पोहोचायला हवी होती त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवण्याचं काम महिला व बालविकास विभागाने केलं आहे. परवाच या योजनेसाठी 3700 कोटीचा चेक महिला व बालविकास खात्याला दिला आहे. 26 तारखेच्या आत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये या योजनेचा 7वा हप्ता जमा होईल असंही अजित पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान अजित पवार यांच्यापूर्वी मंत्री आदिती तटकरे यांनी देखील जानेवारीच्या हप्त्याबाबत माहिती दिली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय मोठी बातमी आहे. ही योजना बंद होणार नाही असं अजित पवार यांचं म्हणणं आहे. या योजनेबाबत उलटसुलट चर्चा सुरू होते की ही योजना बंद होईल, यातून जे काही महिला आहेत त्यांना पैसे मिळणार नाही, काही महिलांचे नाव कट होतील, अशा वारंवार चर्चा सुरू असतानाच अजित पवार यांचं हे मोठी घोषणा आहे की ही योजना सुरूच राहणार आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये ही योजना सुरू ठेवणार आहे असं त्यांनी म्हणलं आहे. तसेच या योजनेचा 7वा हप्ता देखील 26 तारखेच्या आतमध्येच महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. याबाबतची आपण अपडेट आधी देखील घेतली होती, परंतु अजित पवार यांनी घोषणा केल्यामुळे आपण ही अपडेट डबल पाहिलेली आहे. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भातच्या आणि सरकारी योजनेसंदर्भातच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेची माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.